नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे नाथसागराच्या संदर्भातली. नाशिक जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासनं संततधार पाऊस सुरू आहे, जोरदार पाऊस सुरू आहे, मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नाशिक जिल्ह्यातली ऑलमोस्ट सगळीच धरणं भरलेली आहेत आणि या धरणांमधनं मोठा विसर्ग सध्या केला जातोय. मंडळी, अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की मागच्या छत्तीस तासांमध्ये जायकवाडी धरणाच्या जलसाठ्यामध्ये बारा टक्के वाढ झालेली आहे. अतिशय मोठी आणि एक उल्लेखनीय जलसाठ्यातली ही वाढ आहे मागच्या छत्तीस तासांमधली. तर मंडळी, आज सत्तावीस ऑगस्ट आहे, सकाळी सहा वाजताची ही अपडेट सध्या समोर आलेली आहे. तर कालपर्यंत आवक काही प्रमाणात घटलेली होती आणि त्यानंतर रात्री म्हणजेच सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री बाराच्या नंतर आवक मोठ्या प्रमाणात वाढली आणि ती आवक आता एकाहत्तर हजार एकशे पंधरा क्युसेस वेगाने पाणी सध्या जायकवाडी धरणामध्ये येतं आहे. तर सकाळी सहा वाजताची ही अपडेट आहे आणि सदुसष्ट टी एम सी इतका एकूण जलसाठा हा जायकवाडी धरणामध्ये झालेला आहे. एकशे एक टी एम सीचं हे धरण आहे, त्यातला जिवंत पाणीसाठा हा चाळीस पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी आहे आणि एकाहत्तर हजार एकशे पंधरा क्युसेक या वेगाने पाणी सध्या जायकवाडीकडे येत आहे. तर जायकवाडी धरण आता त्रेपन्न पॉईंट एक्केचाळीस टक्के भरलेलं आहे. तर मागच्या छत्तीस तासात बारा टक्क्यांनी वाढ ही जायकवाडी धरणाच्या जलसाठ्यामध्ये नोंदवण्यात आली आहे.